शिवलेलंच नाही ब्लाऊज, किती दिवस ठेवणार आहे आता. पूर्ण करंट बसते. परवा मला तर इथे शॉक लागला, परवा शिवायला बसले होते, पण दुरुस्त होण्याची काय चान्स नाही तीच. त्यामुळं मग आता आपलं साधा बेल्टवर पायावरच शिवावं लागणार आहे ब्लाऊज. परवा चांगला शॉक लागला तिथं, त्यामुळं मी काही कामच केलं नाही. म्हणलं होईल दुरुस्त घरच्या घरी, पण काय होणं शक्य नाही, नवीनच आणावं लागणार आहे तेवढा पार्ट. आता कधी आणणं होईल काय सांगता येत नाही, कारण मग आपलं शिवलेलं बरं पायावरच. किती दिवस ठेवणार ब्लाऊज दुसऱ्यांचं. चला आता मी घेते शिवून, बराच उशीर झाला. किती वाजले? 12 काही वाजले, 1 वाजायला आलेत आता. 1 वाजायला आले, तेवढा उशीर झाला आहे. सगळी कामं वगैरे उरकली, ती बसली होती थोडा वेळ ह्याच्यामध्ये गोंधळ होता चालू, दुरुस्त होईल का घरच्या घरी, त्याच्यामुळे एवढा उशीर झाला. नाहीतर कामं काय सकाळी लवकरच उरकले ते. चला मग घेते एवढं आटपून काम. नवीन असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला
ब्लाऊज शिवला, थोडासा आराम केला मी पण, आणि मग आता ब्लाऊजला पण बटणं लावून घेतले ते बघा. भरपूर ह्याच्यावर स्पार्कल आहे, त्याच्यामुळं आज 2 सुया मोडल्या ब्लाऊज शिवताना. लय दाट, लयच म्हणजे असं जास्त किच, सगळं स्पार्कलच आहे पिसावर, किचकिच किचकिच दिसतंय. दिसताना तर एवढं दाट बरोबर नाही वाटत स्पार्कल. हे बघा पूर्ण असं कपड्यावर स्पार्कल आहे, त्याच्यामुळं 2 सुया आज गेल्या आणि वैताग झाला नुसता आज शिवताना. आणि त्यात आता उन्हाळा चालू झाला आहे, दुपारचं गरम होतं आहे घरात आणि सकाळचं थंडी वाजते. 5 वाजून गेले ते. आता माझं काम झालं आहे ब्लाऊजचं फिटिंगचं, बुकाचं बटणं करून सगळं झालं आहे. चला आता झाडलोट करायची आहे, संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. चहा झाला आता, मग असे थोडंसं उठल्यावर अगोदर चहा घेतला आणि मग ब्लाऊज पुरा केला आहे सगळा. आणि आता करायचं आहे झाडलोट. जास्त कपडे वर ठेवत नाही, कारण धूळ वगैरे बसते, त्यामुळं कपाटातच कपडे ठेवून टाकते मी. शिवलेली तयार झाली का कपाटात ठेवून टाकायची, आणि कटिंग केलेली पण पिशवीमध्येच ठेवते, असं वर इकडं तिकडे ठेवत नाही. हे बघा असं पडलं आहे आता सगळा राडा इकडं. आता साफसफाई करून घेते.
मोटर काही चाललीच नाही कारण करंट बसला परवा तर मला जोरात करंट बसला. मी रोजच्यासारखं बसली शिवायला मोटर चालू करून आणि एकदम जोरात शॉक बसला मला. बघितलं त्यांनी दुरुस्त करायचं पण काही झालं नाही घरी. मग आता त्याला नेलं पाहिजे दुरुस्त करायला, दुकानातच नेलं पाहिजे, घरी काय होत नाही. मस्त अशी पावट्याला फुलं आली. पावट्याचा भर संपलाय पहिला, पण अजून फुलं आले. ते बघ पांढरी शुभ्र बारीक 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 फुलं आली ती.
कपडे धुवून टाकले ते बघा, ठिपकं भरून बांधून टाकले. ते वापरायचे नाही तर जे लागणार नाही ते ते कपडे बांधून ठेवले ते ठिकं भरून, मग वर ठिकं ठेवायचं काय होईना झाले. ते वापरणार नाही त्यामुळं उगाच इकडं तिकडं त्यापेक्षा मग टाकतं. आणि नीट राहते पण चांगलं ठिक्यामध्ये ठेवलेलं. जे लागणार नाही तेच का उपयोग नाही वर ठेवून, खराब होऊन जाते परत अजून.
तर माझं झाडलोट चालू आहे आता. झाडलोट झाल्यानंतर मग थोडेसे भांडे आहेत, भांडे पण घासायचे आहेत आणि मग परत स्वयंपाकाची तयारी करायची आहे. स्वयंपाक 7-7:30पर्यंत उरकते सगळं स्वयंपाक वगैरे. आणि पटापटा करायला लागलं का लई वेळ लागत नाही. दोन्ही गॅसवर इकडं भाजी इकडं आमटी चपाती काहीतरी होऊन जाते पटापटा. आणि मग 7:30 नंतर मग थोडा वेळ मोबाईल पाहणं, इकडं तिकडच्या गप्पा गोष्टी होते, त्या पोरांचं मग फोन येतात, याच्यामध्ये वेळ निघून जातो आहे. 8-8:30ला मग आमचे जेवणं होतात चालू. आणि मग नंतर मग भांडे घासायचे. आणि पाण्याचं टायमिंग असतं. पाण्याचं टायमिंग तर आमच्याकडं कसंच आहे, वेगळंच काम आहे याचं. कधी पण टायमिंग बदलतं, 8 दिवसातनं 2 वेळा, परत महिन्यातनं 2 वेळा, असं टायमिंग बदलतं आहे. चला आता माझं झाडलोट सगळं पटापटा उरकून घेते. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परवा एक कमेंट आली होती की तुम्ही आज खूप खुश आहात. हो, कारण मी खूप दिवसांनी संकेतला भेटले आणि खूप भारी वाटलं. कारण दिवाळी झाल्यानंतर गेलेला संकेत, त्याच्यावर आता परवाच भेट झाली संकेतची. तब्येत बरी नव्हती तरी पण गेले, म्हटलं असं जाऊ द्या, लेकराला भेटणं होईल, बघणं होईल आणि परत कधी जाणं होईल काही सांगता येत नाही. कारण एकटी तर कधी मी जात नाही, यांच्यासोबतच जाते. आणि आता यांचं कामाचं सीझन चालू होईल आहे, त्यामुळं त्यांना पण वेळ जास्त भेटत नाही आणि त्यांना तर काही येतच नाही. जवळच आहे पण नाही म्हणतो नको, घरी आल्यावर अभ्यास पण होत नाही काय नाही, त्याच्यामुळं येतच नाही संकेत घरी. मग मी पण जाऊन आले त्यांच्याबरोबर, गाठ भेट झाली, छान गप्पा झाल्या आणि भारी वाटलं. कारण लेकराला बघितल्यावर कुठल्या पण आईला आनंद होणारच. आणि बऱ्याच दिवसातनं संकेतची गाठभेट झाली, खूप छान वाटलं. मीटिंगच्या निमित्तानं का होईना पण जाणं झालं संकेतकडं. दोन्ही पण लेकरांची भरपूर आठवण येते, सारखी आठवण येते. प्रत्येक गोष्ट काय करताना पोरं काय म्हणली असती, काय केलं असतं पोरांनी, याचा विचार सारखा डोक्यात येत असतो. पण काय करणार, पर्याय नाही. शिक्षणासाठी लांब ठेवलं, त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं हीच आईवडिलांची अपेक्षा, इच्छा असते आणि त्याच्यासाठीच आम्ही पण लांब ठेवले. पण मुलाशिवाय घराला घर पण नाही, एवढं खरं आहे. अजिबात करमत.